शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज मी आहे समाधान तांबले यांच्या शेतावरती. ते राहणार हिंगणगाव, तालुका इंदापूर येथील प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांनी 2.5 एकरवरती डाळिंब या पिकासाठी नेटाफिमचे ड्रिप लाईन यूज करत आहेत. तर आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर ते 2012 पासून ते डाळिंबमध्ये शेती करत आहेत आणि विविध कंपन्यांचे ड्रीप वापरल्यानंतर ते नेटाफिमकडे वळालेत आणि कशा पद्धतीने ते नेटाफिमकडे वळालेत आणि त्यांना त्याच्या माध्यमातून कशा प्रकारे डाळिंब पिकामध्ये फायदा झाला आहे ते आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर तुमच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. सर्वप्रथम आम्हाला सांगा की आपण जी काही डाळिंब शेती करतात, तर आपण सांगितलं की 2012 पासून आपण शेती करत आहात.
हो.
तर एकंदरीत 2012 पासून आपण ड्रीप इरिगेशन करत आहात. तर त्याच्यामध्ये आपण आपल्याला नेटाफिम जे तुम्ही आता केली ठिबक, तर त्याच्या आधी तुमचा त्या ड्रीपमध्ये काय अनुभव होता ते थोडक्यात आम्हाला सांगा.
2012ला आपण डाळिंब शेती सुरुवात केली.
बरं.
हे टोटल 13 एकरमध्ये केलं होतं आपण सुरुवातीला.
ओके.
तर त्याच्यात 13 एकरमध्ये 3 ते 4 कंपनीचं ड्रिप आपण टाकलेलं आहे टोटल.
बरं. राईट.
त्याच्यात नेटाफिम पण आहे.
ओके.
8-9 वर्षानंतर डाळिंब थोडा ब्रेक देऊन 1-2 पिकं ऊसाची घेतल्यानंतर आता परत परत आपण डाळिंब क्षेत्र निवडलेलं आहे.
बरं.
आणि त्यानंतर जे ड्रिप टाकलं आहे आपण आता सध्या ते नेटाफिम कंपनीचं आहे.
हां. तर आधी आपण जे काही ड्रीप वापरत होतात तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी देत असताना किंवा ड्रीपच्या माध्यमातून खते सोडत असताना तर काय अडचणी आपल्याला येत होत्या?
नेटाफिम कंपनी सोडून इतर कंपन्याचा थोडा डिस्चार्ज, एक समान पाणी पडण्याची जी पद्धत आहे ती या गोष्टी थोड्याशा
बरं. ओके.
शेत हे आल्या अडचणीच्या वाटल्या.
म्हणजे अडचणीच्या वाटत होत्या. बरं.
तसं आपल्या ह्याला अडचण नव्हती आली.
राईट. मग आता तुम्ही नेटाफिमची ट्रिप कोणत्या वर्षी केली?
आता 2 वर्षापासून नेटाफिम नंतर टाकलेले आहे.
बरं. मग आता बाकी कंपनीचा विचार आपण करताय की नेटाफिम एक आपण निवडली तर कशा प्रकारे आपल्याला ही माहिती मिळाली, काय सांगता येईल?
आत्ता नेटाफिम आपण वापरलेलं आहे सुरुवातीला, त्याचा रिझल्ट चांगला मिळालेला आहे, त्याच्यामुळं नेटाफिमच निवडली नंतर.
हां. बरं. माहिती आपल्याला कुठून मिळाली आणि कसं?
आणि नेटाफिमची माहिती सर अनभुले साहेब यांच्याकडून मिळाली, त्यांच्याकडूनच आपण आत्ता घेतलेलं नवीन ट्रिप आहे.
राहुल. बरं बरं बरं. त्यांचं अकलूज रोडला जे फर्म आहे Shiv इरिगेशन नावाचं.
आणि हां, Shiv irrigation नावाचं फर्म आहे इंदापूर अकलूज रोडवर.
तर आता आपण ह्या डाळिंब बागेमध्ये किती बाय किती अंतरावरती लागवड आहे आणि लॅटरल के दोन नळ्या किती अंतरावर टाकलेल्या आहेत?
लागवड आता आहे 13 बाय 8 वरती आहे लागवड.
बरं.
आणि झाडाच्या दोन्ही साईडून 1.5-1.5 फुटावरती हा डबल आहे.
त्यांच्यामध्ये डबल लॅटरल सिस्टम टाकलेली आहे. आता हे कोणती ड्रीप लाईन यूज केली आपण?
नेटाफिम एरीचा 3 लिटर.
एरीच केले.
हां, 3 लिटर डिस्चार्ज.
आणि डिस्चार्ज किती घेतला त्याचा? बरं. आता हे वापरत आहात तुम्ही, 2 वर्ष झाले वापरत आहात.
हो.
या 2 वर्षामध्ये तुम्हाला काय फरक दिसला एकंदरीत?
एकंदरीत झाडाची एक समान वाढ, म्हणजे पाणी एक समान मिळाल्यामुळं झाडाची एक समान वाढ आणि जे आपण ड्रीप ते खतं सोडतोय ते सगळं झाडाला सेम मिळाले.
बरं. बरं. सेम मिळालं.
हां.
राईट. आणि चोकअप होण्याचं प्रमाण किंवा
हां, आणि चोकअप होण्याचं प्रमाण नाहीच आहे.
इतर काही अडचणी त्याच्यामध्ये काहीच नाही.
हां, नाही.
आणि सारखं डिस्चार्ज मिळत आहे.
सुरुवातीला आले होते बाकीच्या ड्रीपमध्ये, त्याच्यामुळे आपण नंतर निवडताना नेटाफिमच निवडलेलं.
हां. नंतर तुम्ही नेटाफिम निवडलं. वा. आणि जी नळीची गुणवत्ता आहे त्याच्याबद्दल काय?
एक नंबर आहे एकंदरीत.
म्हणजे उन्हानं किंवा याच्यामुळे खराब होण्याचं काही प्रमाण नाही किंवा?
नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि तुम्ही अशी ट्रीटमेंट वगैरे काही करता याच्यामध्ये? काही गरज पडली?
नाही, सध्या तरी नाही केली अजून.
म्हणजे 2 वर्ष झाले तुम्ही अजून अशी ट्रीटमेंट सुद्धा तुम्ही केलेली नाही.
नाही केली, नाही.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधानी.
म्हणजे तुम्ही ड्रिप लाईन वापरताय आणि तुम्हाला ते समाधान आहे.
हो, 100%.
तर शेतकरी बंधूंनो, आपण आताच प्रगतशील शेतकरी श्री समाधान तांबेले साहेबांनी सांगितलं की नेटाफिमचे ड्रिप लाईन ते मागील 2 वर्षापासून यूज करत आहेत. त्यांनी बरेच ड्रिप लाईन यूज केल्या इतर कंपन्यांचे, परंतु त्यांना जी अडचण होती म्हणजे इरिगेशन आणि फर्टिगेशनमध्ये, तर ती जास्त होती. असमान पाण्याचे वितरण असेल, नळ्यांची जी लाईफ आहे ड्रिप लॅटरल, ती मी त्यांना व्यवस्थित मिळत नव्हती. त्यामुळे एकंदरीत त्यांचं उत्पादन जे आहे ते मिळत नव्हतं. त्यामुळे खताचं वेस्टेज होत होतं, पाणी जास्त कमी प्रमाणात किंवा वाया जाण्याचं प्रमाण जास्त होतं आणि त्यामुळे त्यांना जो फायदा शेतीतून जो मिळायचा तो मिळत नव्हता. परंतु 2 वर्षापूर्वी ते आमचे जे अधिकृत विक्रेते आहेत Shiv इरिगेशनचे राहुल अनभुले यांच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी नेटाफिमच्या ठिकाणी एरीज नावाची ड्रीप केली आहे आणि एरीज नावाच्या ड्रीपमधून त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते आता चांगला फायदा या ठिकाणी घेत आहेत. तर आशा करतो की साहेबांनी जी माहिती दिली ती शेतकरी बंधूंना निश्चितच आवडेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.